नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण पाहतोय की नवरात्री नवरात्री उत्सवाचा जो आहे तो शेवट झालेला आहे. आज जी अंबे माता आहे, दुर्गेश्वरी माता म्हणा, आज नवरात्री उत्सव अंतिम टप्प्यात आहे आणि आज सर्वत्र जे देवी भक्त आहेत ते उपवनच्या तळ्या येथे देवीचं विसर्जन होणार आहे. सगळे जे देवी भक्त आहेत ते ते विसर्जनासाठी हळूहळू येत आहेत. आणि साधारणपणे प्रत्येक वेळी आपण पाहतो की ठाणे महानगरपालिकेच्या वतीने गणपतीचं गणपती विसर्जन करण्याच्या वेळी वेगळी व्यवस्था असते आणि जेव्हा देवीचं विसर्जन होणार असतं तेव्हा वेगळी व्यवस्था. आणि या वेळेला जी व्यवस्था आहे ती या साईडला आपल्याला पाहायला मिळते की इथे देवी भक्त आहेत, त्यांना या साईडला निर्देश दिलेले आहेत की या साईडला येऊन त्यांनी देवीचं जे आहे विसर्जन करावं. आणि त्याचबरोबर जेव्हा गणेश उत्सव असतो तेव्हा त्या बाजूला हे जे उपवन तळा आहे, उपवन तळ्याच्या दुसऱ्या बाजूला तिकडे गणपतीचं जे विसर्जनाची व्यवस्था केलेली असते. साधारणपणे जेव्हा अशा प्रकारची व्यवस्था का केली जाते, कारण का जास्त गर्दी होऊ नये आणि लोकांना आपल्या आपला जे श्रद्धा व्यवस्थित एक आदरांजलीने देवीचं विसर्जन व्हावं असं महानगरपालिकेचं सुद्धा म्हणणं असतं. आणि त्याच्यानंतर मग जे इथले जे कर्मचारी आहेत ते त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करत असतात. आता आपल्याला थोड्या वेळानेच आपल्याला आपण पाहू की अनेक देवी भक्त येत आहेत आणि इथे विसर्जनासाठी पुढे येऊन आपल्या देवीचं आदरांजली देऊन त्यांचं विसर्जन करत आहेत.